नमस्कार मंडळी, तर आपल्या दिल्ली सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत कुतुब मिनार. खूप दिवसानंतर मी ब्लॉग शेअर करते, पण जसं की दिल्ली सिरीजमध्ये आधी आपण इंडिया गेट, राष्ट्रपती भवन, महाराष्ट्र सदन आणि लाजपत नगर मार्केट बघितलेलं आहे, तसंच आज आपण कुतुब मिनार बघणार आहोत. तिथे कसं जायचं, एंट्री फी काय आहे आणि तिथे काय काय फॅसिलिटीज आहेत हे सगळं मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आपला आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही कधी दिल्लीला फिरायला गेलात तर तुम्हाला आपल्या ब्लॉगची नक्कीच मदत होईल. कुतुब मिनारपासून सगळ्यात जवळचं जे मेट्रो स्टेशन आहे ते आहे कुतुब मिनार मेट्रो स्टेशन आणि अगदी जवळच आहे. मेट्रो स्टेशनपासून तुम्ही शेअरिंग रिक्षा करून कुतुब मिनारपर्यंत पोहोचू शकता. एंट्री फी म्हणाल तर तीस रुपये आहे आणि जे फॉरेनर्स आहेत त्यांना five hundred rupees entry fee आहे. ऑनलाईन तिकीटसुद्धा तुम्ही काढू शकता आणि तिथेसुद्धा तुम्ही जाऊन तिकीट काढू शकता, पण तिथे खूप सारी लाईन ऑलरेडी असते आणि आतमध्ये जाताना तुम्हाला खाण्याची कोणतीच गोष्ट घेऊन जायला अलाउड नाही आहे. पाणी तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि पूर्ण जो कुतुब मिनारचा एरिया आहे तो फिरण्यासाठी तुम्हाला कमीत कमी दोन तास तरी पाहिजेत. पूर्ण आठवडाभर कुतुब मिनार ओपन असतं आणि दिवसभरात सात ते पाचपर्यंत म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजल्यापर्यंत तुम्ही कुतुब मिनार फिरू शकता. कुतुब मिनार बघण्यासाठी लोकं खूप लांबून लांबून येतात, फॉरेनमधून सुद्धा खूप लोकं कुतुब मिनार बघण्यासाठी येतात. त्याच्यामुळे तुम्ही कधीही गेलात तरी तिथे गर्दीच असते आणि विकेंडला तर खूप जास्त गर्दी असते. ज्या ठिकाणी आपण तिकीट काढतो त्या तिकीट काउंटरच्या जवळपास तुम्हाला वॉशरूमची सुविधा अवेलेबल करून दिलेली आहे. खाण्याचं म्हणाल तर बाहेर तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे फूड स्टॉल दिसतील, तिथे तुम्ही खाऊ शकता. आतमध्ये तुम्हाला काहीच घेऊन जायला परमिशन नाही आहे. तुमची बॅग वगैरे एकदम स्ट्रिक्टली चेक केली जाते, फक्त पाणी बॉटल अलाउड आहे. आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हा आपल्याला कॉईन स्वरूपात एक तिकीट दिलं जातं, म्हणजे तिकीट जर ऑनलाईन तुम्ही काढलं असेल तर ते दाखवून तुम्हाला ते कॉईन दिलं जातं आणि जेव्हा कुतुब मिनार पूर्ण फिरून जेव्हा तुम्ही एक्झिट करता तेव्हा ते कॉईन तुम्हाला तिथे दाखवावं लागतं, त्याच्यामुळे ते सुद्धा व्यवस्थित जपून ठेवावं लागतं. शक्यतो तुम्ही ऑनलाईन तिकीट काढून जा, कारण तिथे जर तुम्ही नॉर्मल तिकीट काढायला गेलात तर खूप लाईन असते. ट्रेननी किंवा मेट्रो स्टेशननी तुम्ही प्रवास करणार असाल ना तर मेट्रो स्टेशनपासून मी तर सांगेन तुम्हाला शेअरिंग रिक्षा करूनच जा, कारण जर तुम्ही पर्सनल अशी रिक्षा केली, प्रायव्हेट रिक्षा केली तर पैसे खूप जास्त घेतात आणि आपल्याला अशा नवीन ठिकाणी तिथले रेट माहिती नसतात, त्याच्यामुळे आपण ते मागतील त्या त्या रेटने जातो. पण असं अजिबात करू नका, शेअरिंग रिक्षाने जा, तुमचे पैसेसुद्धा वाचतील. आणि खाण्यापिण्याचं म्हणाल तर तुम्हाला बाहेर खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल असतात आणि ते सुद्धा आपल्या बजेटमध्ये आहेत, त्याच्यामुळे त्याचं पण काही इश्यू नाही आहे. आणि मोस्टली तुम्ही आतमध्ये फक्त पाणी घेऊन जाऊ शकता. तर तिथे हा छान परिसर तुम्ही फिरू शकता, एन्जॉय करू शकता, फोटोज काढू शकता, व्हिडिओज करू शकता. आणि कुतुब मिनारच्या मागे इतिहाससुद्धा इंटरेस्टिंग आहे आणि असं म्हटलं जातं की आपल्या हिंदूंचे आणि जैन मंदिरं तिथे आधी होती.
कुतुब मिनारची पूर्ण जी हाईट आहे ती आहे बहात्तर पॉईंट पाच मीटर आणि कुतुब मिनारचं पूर्ण जे कन्स्ट्रक्शन आहे लाल दगडांमध्ये केलेलं आहे आणि खूप इंटरेस्टिंग अशी ऐतिहासिक वास्तू आहे, त्याच्यामुळे लोकं खूप लांबून लांबून बघण्यासाठी येतात आणि दिल्ली फिरण्यासाठी जे प्लॅन करतात ते कुतुब मिनार तर नक्कीच बघतात. त्यासाठीच मी हा ब्लॉग केला होता, जेणेकरून माझ्या जवळपासची जी काही लोकं आहेत किंवा जी आपली यूट्यूब फॅमिली आहे त्यांचा जर कधी प्लॅन झाला तर त्यांना एकदम सिम्पल भाषेमध्ये मी इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. जेवढी मला जमलेली आहे तेवढी मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही कधी दिल्ली फिरायला गेलात तर आपले व्लॉग तुम्हाला नक्कीच हेल्पफुल राहतील असं मला वाटतंय. आणि तिथे छान छान तुम्ही फोटोज काढू शकता आणि खूप इंटरेस्टिंग अशा गोष्टीसुद्धा कुतुब मिनारच्या रिलेटेड आहेत ज्या तुम्हाला गुगलवरती वगैरे सुद्धा मिळू शकतात. ज्या पद्धतीने मी तुमच्यासोबत थोडीशी आणि बेसिक इन्फॉर्मेशन कुतुब मिनारबद्दल शेअर केली आहे, जसं की तिथे कसं जायचं, तिथे फॅसिलिटीज काय आहेत आणि एंट्री फी वगैरे काय आहे, ह्या बेसिक इन्फॉर्मेशन मी तुमच्यासोबत शेअर केल्या. तशाच मी तुम्हाला ताजमहल, त्यानंतर दिल्लीचं फेमस लोटस टेम्पल, त्यानंतर दिल्लीचं सगळ्यात मोठं मार्केट चांदणी चौक आणि लाल किल्ला असे खूप सारे ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याची बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा देणार आहे. म्हणजे जाण्याच्या आधी तुम्हाला तिथली थोडीफार इन्फॉर्मेशन असेल आणि तुम्ही प्रिपेअर होऊन जाल. ह्यासाठीच मी हे छोटे छोटे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते आहे. मला जमेल तेवढी इन्फॉर्मेशन देते, जेणेकरून आपले जे कोणी फॅमिली मेंबर दिल्ली फिरायला जातील त्यांना नक्कीच हेल्प होईल. आणि जे कोणी आपले नवीन फॅमिली मेंबर हा ब्लॉग बघतात त्यांनी नक्की आपल्या दिल्ली सिरीजचे बाकीचे सुद्धा ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा. अशा प्रकारे आम्ही कुतुब मिनार फिरलो, एन्जॉय केलं. तिथली थोडीफार जेवढी मला इन्फॉर्मेशन माहिती होती तेवढी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बाकीची इन्फॉर्मेशन तुम्हाला गुगलवरती मिळेलच, पण तिथे कसं जायचं आणि तिथल्या बेसिक गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्यात. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपले बाकीचे ब्लॉग बघायलासुद्धा विसरू नका आणि नक्की कधीतरी दिल्ली फिरायला जा आणि एन्जॉय करा. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल आपला ब्लॉग बघण्यासाठी तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत.